आज या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद इथं आम्ही बहुसंख्येने उपस्थित झालेलो आहोत, परंतु या ठिकाणी थोडे कमी कार्यकर्ते दिसत आहेत, कारण आम्ही सकाळी आलो होतो आणि खूप उशीर झाला, म्हणून साठी बरेचसे आमचे दिव्यांग बांधव कुणाची तब्येत बरी नसल्याने कुठल्या कारणाने निघून गेले आणि आता आम्ही या ठिकाणी आमचं काम पूर्ण करून त्याला पूर्णविराम देऊन आम्ही निघालेलो आहोत. तर या ठिकाणी येण्याचं मुख्य कारण आहे की जो दिव्यांग कल्याण निधी पाच टक्के ग्रामपंचायतद्वारे सर्व दिव्यांगांना मिळत असतो, तो पाच टक्के निधी पैकी बराचसा जास्तीत जास्त निधी हा अपंगांसाठीच सार्वजनिक बांधकामांवरती खर्च केला जातो, परंतु आमच्या अपंग बांधवांना कुठल्याही प्रकारचा त्याचा आम्हाला फायदा होत नाही, लाभ घेता येत नाही. कारण जे सार्वजनिक कामं केली जातात, कुठं बाकडी ठेव, कुठं गार्डन बांध किंवा कुठं बिल्डिंगी बांध, आमचा अपंग बांधव त्या बाकड्यावरती बसायला जात नाही, कारण आमच्या अपंग बांधवांना चालता येत नाही, हिंडता फिरता येत नाही, दिसत नाही. त्यासाठी गार्डनमध्ये जाण्यासाठी, बाकड्यावरती जाण्यासाठी त्यांना कुणीतरी न्यावं लागतं आणि आम बरेचसे अपंग बांधव ते घरात बसून असतात, कुणी त्यांना वेळ देत नाही. म्हणून साठी तसंच वेगवेगळ्या इमारती बांधायच्या झाल्या तरी त्या आमच्या अपंगाच्या कामाच्या नसतात, त्या इमारती समाजाच्या हितासाठी इतर वर्गासाठी फायदेशीर ठरतायत, आमच्या अपंगांसाठी दिव्यांगांसाठी फाय फायदेशीर ठरत नाही. म्हणून साठी आमच्या सर्व अपंग दिव्यांग बांधवांचं असं म्हणणं आहे की जो सार्वजनिक खर्च केला जातो दिव्यांगांसाठी म्हणून तो खर्च आमच्या सर्व दिव्यांग बांधवांना रोख स्वरूप, पैसे स्वरूपात द्यावा, वैयक्तिक लाभ म्हणून द्यावा. आमच्या अपंग बांधवांच्या अनेक वेगवेगळ्या गरजा आहेत, त्यांना दवाखाना आहे, त्यांना मेडिकल आहे, गोळ्या औषधं आहेत, तसंच इतर बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि ती त्या गोष्टी शेअर करू शकत नाही. मोबाईल आहे, पेट्रोल आहे, सध्याची वाढलेली ही परिस्थिती, ही महागाईची परिस्थिती आणि अपंगांना जीवन जगणं अतिशय असह्य झालेलं आहे. आणि अशामध्ये जर कुठलीही ग्रामपंचायत त्या अपंगांच्या पाच टक्के निधीमधून जास्तीत जास्त निधी ही इतर कामांसाठी खर्च करत असेल तर निश्चितपणे अपंग बांधवांना त्याचं नुकसान होतंय. अपंग बांधवांना ऍक्च्युली आर्थिक मदतीची गरज आहे, सार्वजनिक कामांची गरज नाही. आणि हा निधी अपंगां बांधवांच्या, दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये जमा होता व्हावा आणि म्हणून साठी वैयक्तिक लाभ मिळावा त्यांना, त्याचा सार्वजनिक लाभाऐवजी वैयक्तिक लाभ मिळावा त्यांना, म्हणून साठी आम्ही या ठिकाणी सर्वजण बहुसंख्येने अपंग बांधव जमा झालो आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आजच्या पाटील साहेबांना आम्ही हा विनंती अर्ज केलेला आहे की बाबा आमच्या सर, आमच्या मागण्या ह्या छोटीशी विनंती आहे, ही विनंती मान्य करा. आणि यासाठी आज आम्ही जमलेलो आहोत, जेणेकरून अपंगांना वैयक्तिक लाभ हा मिळाला पाहिजे.
पुणे जिल्हा परिषद आयुक्त यांच्याशी आपली भेट झालेली आहे का?
आमची आता मुख्य कार्यकारी अधिकारी पाटील साहेब यांची भेट झालेली आहे. त्यांनी आम्हाला पुरेपूर वेळ दिलेला आहे, त्यांनी आम्हाला सहानुभूती दाखवलेली आहे आणि त्यामुळं जरी उशीर झाला असला, दिवस गेला असला तरी आम्हाला आता फार प्रसन्न वाटतंय. आनंदाचा क्षण घेऊन आम्ही या ठिकाणावरून, या कार्यालयातून बाहेर पडतोय. आयुक्तांनी या विनंती अर्जासाठी तात्काळ कारवाई करावी, तुमच्या अर्जाचा विचार केला जाईल असा आम्हाला शब्द दिलेला आहे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.